75 वर्ष यांच्या पण इच्छा पूर्ण केल्या, आता नाही होऊ द्यायच्या. मराठ्यांनी चाणक्य बुद्धीचा वापर करायचा. आपला समाज आणि आपले लेकरं मोठे कसे होतील यासाठी संघर्ष सुरू केलाय. त्याला यशाकडे नेण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी साथ द्यायची. काही झालं लेकरापेक्षा मोठं कोणी नाही हे मानून चला. ज्यांना मोठं केलं ते आपल्या मुलांच्या मुंडक्यावरती पाय द्यायला निघाले. किती संधी द्यायला पाहिजे, सगळ्या संध्या सरकारला दिल्या. शेवटी मराठ्यांचा नाविलाज झालाय. आपल्या मागणीप्रमाणे आपण सरकारला वेळ दिला, सरकारने त्याचा डाव साधलाय. अटी शर्ती मात्र आम्हाला घालायच्या आणि अटी शर्तीच्या बाहेर जाऊन त्यांनी काम करायचं. शेवटी निर्णायक भूमिकेकडे येणं ही समाजाची जबाबदारी. आपली लढाई आपल्याला लढायची आणि जिंकायची सुद्धा. मायबापांना आपण ती जिंकली सुद्धा. तुम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे एकाही शब्दात बदल केला नाही. समाजाची मान खाली होईल. 7 महिन्यात तसं एकही पाऊल मी तुमच्यासाठी उचललेलं नाही, पुढच्या काळातही उचलणार नाही. या समाजासाठी आयुष्यभर जे भोगायची वेळ आली तरी भोगायची तयारी. यांनी किती डाव टाकले तरी नाही यशस्वी होऊ द्यायचे. आपल्याला या आंदोलनातून आतापर्यंत काय मिळालं? मराठ्यांच्या एकजुटीमुळे 57 लाख नोंदी मिळाल्या. अंदाजे 1.25 करोड मराठ्यांनी आरक्षण घेतलं असेल असा अंदाज आहे. पण सरकारने याच्यातही डाव साधलाय. ही सभा नाही भाषण करायला. काय मिळालं काय मिळालं नाही आणि आता काय करायचं एवढ्यावरची बैठक आहे.
सरकारनं ज्या नोंदी मिळाल्या, Mumbai ला अधिसूचना काढली, त्याच्यानंतर त्या बंद केल्या होत्या. परिवारानं अर्ज दाखल केले, त्याही नोंदी सरकारनं थांबून धरल्या. असा प्रत्येक गावातून, तालुक्यातून आपल्यापर्यंत निरोप आहे. सरकारची ही दुसरी चूक, आपल्या नोंदी आणि परिवारानं दिलेले अर्ज थांबून धरले. सरकारनं दुसरं काम केलं, तहसील स्तरावर समित्या गठीत केल्या, पण त्या समित्यांनी किती काम केलं हे एकाही गावातल्या लोकांना किंवा तालुक्यातल्या लोकांना माहित नाही. तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली त्या समित्या गठीत केल्या. लोकांना विश्वासात घेऊन काम केलं जात नाही. मराठ्यांना वेड्यात काढण्यासाठी फक्त त्या समित्या स्थापन केल्या, रेकॉर्ड तपासलेला नाही. सरकारने गुन्हे मागे घेऊ म्हणले, तेही केलं नाही. उलट आज गावागावात गृहमंत्र्यांनी गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या अंगावर केसेस करायला सुरुवात केली. का? तर मराठ्यांनी आंदोलनापासून लांब जावं म्हणून. फडणवीस साहेब, जर तुम्हाला आंतरवालीकडे दिसत असले, थोडं वळून बघा. तुम्ही जितके गुन्हे दाखल केले तितक्या ताकदीने मराठा समाज उसळून निघाला. तुमचं आमचं शत्रुत्व नव्हतंच, असण्याचं कारणही नाही. तुम्ही सत्तेचा गैरवापर सुरू केला आणि गोरगरिबांचे पोरं गुतवायला सुरुवात केली आणि मराठ्यात नाराजीची लाट उसळली. 5 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वी आपण केलेले आंदोलन मराठ्यांना दडपण्याची शक्ती या देशात आणि जगात कोणातच नाही. त्यांनी क्रेन दिलं होतं, क्रेन हारासाठी, त्याच्यावरती दंड केला. त्यांनी सांगितलं दुप्पट होऊन देऊ, मग हटूनच नाही. फडणवीस साहब, सब बिगड़ गए तुम्हारे ऊपर.
तुम्ही नुसते बडे बडे दिखते, सबके सब गए तुम्हारे पीछे से, मागून पुढे गए. घ्यायला पुढे कुठून आता आणि नादी लागायला निघाले. याला गुता म्हणते. काल गुती तर मला
दादा, दादा, मजावर कालच केला.
आता बरं हाडू गुतीला काय मराठीने. बघ आता बैठकीला ही माझ्या जिंदगीतली सगळ्यात मोठी बैठक असेल की नजर पुरवत नाही. ज्या पोरांनी ट्रॅक्टर लावले त्यावर गुन्हे, बँड वाजण्यावर सुद्धा गुन्हे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल. ज्यांनी साखळी उपोषण केले त्यांच्यावर गुन्हे दाखल, आमरण उपोषण करणाऱ्यावर दाखल गुन्हे दाखल केले. मला तर लातूरचंच उदाहरण नाही का? कोणत्या एसपी बसवलं होतं तुम्हाला? कोणत्या जिल्ह्याचं? फडणवीस साहेब, दुसरी किंमत तुमची. महिलांना तुमचे यवतमाळचे एसपी साहेब सुद्धा बसून ठेवायला लागले. आंतरवालीच्या बैठकीला जाऊ नका, मराठे नाही थांबणार, तुम्हाला घरी बसवतील. आता मी भावनेच्या आड येऊन बोलत नाही, राजकारण माझा मार्ग नाहीये. मी जनतेवर विश्वास ठेवतो आणि गोरगरीब मराठ्यांना मोठं करतो. तुम्ही हा अन्याय मराठा समाजावरती करणार आहात. स्वतःच्या आई बहिणीबद्दल जितकी माया होती तितकी लोकांच्या आई माया पाहिजे होती. त्या एसपीने बसून ठेवलाच का? तुम्ही अन्याय करणार, मराठा नाही सहन करू शकत. तुम्ही गुन्हे दाखल केले, मराठा तितक्या ताकदीने उसळलाय. आणि मराठ्यांना सांगतो आता.